आपण ऑपरेशन प्रस्थान म्हणून मे दोन हजार पंचवीसमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये मी चालू केला आहे. याच्यामध्ये दोन दिवसच्या ट्रेनिंग असतात मुलींना. त्याच्यामध्ये कराटे प्रशिक्षण आणि क्लासरूममध्ये त्याच्या ड्रग्सच्याबद्दल, कायद्याच्याबद्दल आणि ट्रॅफिकच्याबद्दल आणि हेल्थ अँड हायजीनच्याबद्दल अशा वेगळ्या वेगळ्या सब्जेक्टच्याबद्दल त्यांना शिकवण्यात येत आहे. आता तुम्ही बघितलं तरी मुली किती म्हणजे चांगला, किती हॅप्पी, खुशी आहे ते क्लिअरली दिसतात. आज नेरमध्ये आपण नऊ शाळामध्ये टोटल नऊशे मुलींना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. याच्या पकडून टोटल यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही नऊ हजारच्या वरती मुलींना ऑपरेशन प्रस्थानच्या अंतर्गत त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. याच्यामुळे पोलीसच्या आणि मुलींच्या आर आपल्या शाळेच्या सोबत आणि मुलांच्या सोबत हे संपर्क वाढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो छोटा मोठा कंप्लेंट जो मुली आतापर्यंत आपल्याला देण्यासाठी यायचं नव्हता, आता ते पुढे येऊन पण देतात. आपला मुख्य उद्देश त्याच्यामुळे जो पुढे जाऊन काही घटना होण्याची शक्यता असू शकतात ते नक्की थांबणार आहे. आणि जो एक हेसिटेशन असतात, म्हणजे पोलिसांना सांगायचे का नाही, ते पण हेसिटेशन आता पूर्ण झिरो झालेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, पोलीस म्हणजे तुमच्या भाऊसारखा आहे, दादासारखा आहे. केव्हा पण तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तुमच्या तक्रार देऊ शकतात. आम्ही शंभर टक्के तुमच्यासाठी आम्ही उपस्थित आहे म्हणून त्यांना क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे आणि तुम्ही क्लिअरली तुम्हाला पण सर्वांना दिसलेलं आहे. आणि thank you. Jai Hind, Jai Maharashtra.